आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
काल दिनांक तीस एक दोन हजार पंचवीस रोजी वार शुक्रवार रोजी सकाळी साडेनऊ वाजता सावित्री फुले जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन कार्यक्रमाचे अध्यक्ष डी डी पगार, शाळेचे मुख्याध्यापक आर आर कापडणीस व सर्व शिक्षक शिक्षिका यांनी केले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालक प्राथमिक शिक्षक एस एस पगार यांनी केले. त्यानंतर प्रतिमा पूजन झाल्यानंतर विद्यार्थी व विद्यार्थिनींनी सावित्रीबाईंच्या जीवनावरती आधारित भाषण केले. शाळेतील विद्यार्थिनी सावित्रीबाई फुले यांची वेशभूषा केली होती. दिव्या गाते, जयश्री लांगे, मेघा आहिरे, पल्लवी बहिरम इत्यादी विद्यार्थिनी वेशभूषा अतिशय उत्कृष्ट केली होती व त्यांनी सर्वप्रथम सावित्रीबाई यांच्याविषयी माहिती सांगितली. त्यांची संपूर्ण माहिती, कार्य याविषयी भाषणे केली. कोमल गोधाडे इयत्ता आठवी या विद्यार्थिनीने भाषण केले. बालिका दिनाविषयी माहिती दिली. माया गातवे इयत्ता दहावी यांची विद्यार्थिनी सावित्रीबाई फुले यांच्या विषयावरती प्रयोगाद्वारे सावित्रीबाईंच्या जीवनावर आधारित माहिती दिली. जयश्री लांगे इयत्ता दहावीची विद्यार्थिनी सावित्रीबाई फुले यांची वेशभूषा करून सावित्रींच्या जीवनाविषयी माहिती दिली. दहावीच्या विद्यार्थिनी सावित्रीबाई यांच्याविषयी गीत सादर केले. पहिली माझी ओवी ग हे गीत अतिशय सुंदर गायले. श्रावणी भांगे, भुवनेश्वरी घोडे इयत्ता तिसरीच्या विद्यार्थिनींनी गीतावरती डान्स सादर केला. दिव्या गातवे, प्रिया आहिरे, पल्लवी बहिरम. त्यानंतर भांबरे सर यांनी शिक्षणाविषयी माहिती दिली, त्यांच्या कार्याविषयी माहिती दिली. त्यानंतर Jadhav sir, Pawar sir, Desale sir, Desale madam, Deore madam, Saudane madam विद्यार्थिनींनी मार्गदर्शन केले. त्यानंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष डी डी पगार यांनी अध्यक्षीय भाषण केले व सांगता करण्यात आली व सदर कार्यक्रम अतिशय उत्साहापणे पार पाडला. बागलाण वृत्तांतसाठी अशोक शिंदे.